नमस्कार शेतकरी बांधवांनो जेडी डी न्यूज युट्यूब चॅनल वर स्वागत आहे कांद्याची तेजी आणि रिपोर्ट भावासाठी चॅनल सबस्क्राईब करा कांद्याबाबत मोदी सरकारचा मोठा निर्णय कांद्याच्या निर्यातीवरील बंदी उठवली मोदी सरकारने कांदा निर्यात बंदी उठवली केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या नेतृत्वाखालील मंत्र्यांच्या समितीच्या बैठकीत कांद्याच्या निर्यातीवरील बंदी उठवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे यासोबतच तीन लाख मेट्रिक टन कांदा निर्यात करण्यास समितीने मान्यता दिली आहे केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारने एक मोठा निर्णय घेतला असून त्या अंतर्गत कांद्याच्या निर्यातीवर घातलेली बंदी हटवण्यात आली आहे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखालील मंत्र्यांच्या समितीने कांदा निर्यातीला मान्यता दिली आहे देशातील कांद्याच्या वाढत्या किमतींवर नियंत्रण ठेवण्यासाठी सरकारने त्याच्या निर्यातीवर बंदी घातली होती आणि एकतीस मार्च दोन हजार चोवीस ही अंतिम मुदत ठेवली होती परंतु ही बंदी अंतिम मुदत संपण्यापूर्वीच हटवण्यात आली आहे गुजरात महाराष्ट्रात कांद्याचा पुरेसा साठा गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्र्यांच्या समितीच्या बैठकीत या निर्णयाला मंजुरी देण्यात आली आहे बंदी उठवण्यामागची कारणे सांगितली तर गुजरात आणि महाराष्ट्रातील कांद्याचा साठा पाहता सरकारनेही मान्यता दिली आहे केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया यांनी केंद्रीय गृहमंत्र्यांना कांदा शेतकऱ्यांच्या परिस्थितीबाबत माहिती दिली होती त्यानंतर चर्चेनंतर बंदी उठवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे तीन लाख मेट्रिक टन कांदा निर्यात करण्यास मान्यता यापूर्वीच्या अनेक अहवालांमध्ये केंद्र सरकार कांद्याच्या निर्यातीवरील बंदी हटवण्याचा विचार करत असल्याचे अपेक्षित होते कांदा उत्पादक भागातील कांदा आणि इतर भाज्यांचे भाव कोसळणे हे त्याचे प्रमुख कारण असल्याचे सांगण्यात आले आता केंद्रीय मंत्र्यांच्या समितीने बंदी उठवण्याचा निर्णय घेतला असून तीन लाख मेट्रिक टन कांद्याच्या निर्यातीला मान्यता दिली आहे यासोबतच बांगलादेशमध्ये पन्नास हजार टन कांदा निर्यातीलाही मान्यता देण्यात आली आहे